सर, नाव सांगा तुमचं.
माझं नाव भाऊसाहेब लक्ष्मण नागरे. मी मुक्काम पोस्ट मानोली, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक इथून आलो आहे.
सर, तुम्ही 15 दिवसापूर्वी आले होते, तर तुमचा हात एक खूप पेन करत होता, मी असं वरच धरलेला होता.
हां.
तुम्ही म्हणले मी 7 दिवस ॲडमिट होतो, तर 60-70 हजार रुपये माझे खर्च झाले, पण एक टक्का पण मला फरक नाही.
फरक नव्हता मला काय.
तर माझ्याकडून ट्रीटमेंट घेऊन गेल्यानंतर कसं वाटलं सर तुम्हाला?
मी इथं ट्रीटमेंट घेतल्यावर मला इथं जागेवर 50% गुण आला होता आणि घरी गेल्यावर 2 दिवसांनी 70%, 70-80% बरं वाटलं, एकदम पूर्ण बरं वाटलं होतं मला.
70%, 80% रिलीफ वाटला. अच्छा, तर माझ्या ट्रीटमेंटला खर्च किती आला सर?
तुमच्या ट्रीटमेंटला मला पहिल्यांदा 2,500 रुपये. हां.
हां, तर तुम्ही 70,000पेक्षा 2,500मध्ये जवळजवळ ओके झाला असं वाटलं तुम्हाला.
ओके. हो,
आता आपली दुसरी ट्रीटमेंट झाली, आता कसं वाटतं तुम्हाला साधारण?
एकदम असं मोकळं वाटतंय आणि त्रासच नाही अजिबात काय.
तर इतर तुमच्यासारख्या त्रस्त पेशंटला काय सांगू इच्छिता सर?
जर तुम्हाला त्रास असन मणक्याचा किंवा गॅप पडलेला असन, शिरांचा त्रास असन, तर इथे 100% गुण आहे. कारण मी जेव्हा आलो ना तेव्हा मला हात वर होत नव्हता आणि इतका त्रास होत होता, लिमिटच्या बाहेर मला त्रास होत होता. पण इथं आल्यापासून <clears throat> पूर्ण माझं आजारच गेला आहे. मणके पण दुखायचे थांबले आणि हे हात पण एकदम व्यवस्थित झाला आहे.
आता घरी गेल्यानंतर काम करू शकलात तुम्ही? काम जाता आलं तुम्हाला?
मी इथं ट्रीटमेंट घेतल्यावर तिसऱ्याच दिवशी कामावर गेलो. त्याच्या आधी 1 महिना घरी होतो.
काहीच प्रॉब्लेम नाही आला?
नाही नाही, काहीच नाही.
तर तुम्ही ते पेशंट कोण तुमच्या शेजारी त्रस्त पेशंट होतं ते पण पाठवलं होतं,
त्याला बसायलाच येत नव्हतं, बाथरूम बसलं तरी उठायला येत नव्हतं. आणि त्यांनी मला विचारल्यामुळे मी त्यांना इथला ॲड्रेस दिला.
त्यांना कसं वाटलं आता?
ते आले तर आता त्यांना डायरेक्ट 100% गुण आहे. ते डायरेक्ट सायकल पण चालवतात आणि फिरतात पण पूर्ण.
अच्छा, तर तुम्ही बरेच 15 एक पेशंट आले तुम्हाला बरं वाटल्यामुळे तुमच्या शेजारचे रिलेटिव्ह
हो, हा, म्हणजे मला विचारलं ना की तुला फरक पडला किंवा मी बोललो मला 70-80% फरक पडलाय पूर्ण, नाही तर मला हात पण असा वरती होत नव्हता माझा.
ते आता जे जवळजवळ 10-15 पेशंट येऊन गेले तुमचे, तर त्यांना कसं वाटलं?
हो, त्यांना पण 70-80-90% बरं वाटलंय.
90% रिलीफ वाटलं.
हो, पहिल्या याच्यातच 80-90%.
ठीक आहे, thank you.
हो, हां, नमस्कार.
Pain relief Datta Ashram Sondi.
नमस्कार सगळ्यांना.
धन्यवाद.